यस.
अ, सर्व माझं नाव ज्ञानेश्वर तुकाराम फलके. मी प्रॉपर अहमदनगरचा असून मी जळगाव येथे अ, एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतोय. तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये स्ट्रेस आणि या सगळ्या गोष्टी असतात.
येस.
तर यासोबत अ, माझ्या मी गेल्या आठ वर्षापासून जॉब करतो, पण गेल्या पाच वर्षापासून माझं अ, वजन एकदम जास्त वाढतंय. माझं आतापर्यंत अ, म्हणजे मी आता पंधरा दिवसापूर्वी जे वजन मोजलं होतं तेव्हा नाईन्टी सिक्स के जी माझं वजन होतं. पण
अरे बापरे बाप, किती?
नाईन्टी सिक्स के जी.
कसं काय वाढवलं होतं एवढं?
डेली म्हणजे बाहेर राहणं वगैरे, हॉटेलचं खाणं, या सगळ्या गोष्टीमुळं अ, माझं वजन वाढलं.
Yes. Yes.
मी अ, करण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून ट्राय करतोय. म्हणजे मी आठ किलोमीटर चालणं, अ, त्यानंतर अ, भरपूर वेगवेगळे प्रकार केले मी. पण अ, त्या, अ, साधारणतः पंधरा सोळा दिवसापासून अ, अ, हा क्लास जॉईन केला मी.
Yes.
त्याच्यामध्ये अकरा तारखेपासून न्यूट्रिशन चालू केलंय.
Yes.
दहा दिवसामध्ये अ, जे मी वर्कआउट केलं आणि आजच्या अ, सहा सात दिवसामध्ये जे वर्कआउट केलंय, अ, करतोय मी न्यूट्रिशन घेऊन, त्यामध्ये खूप मोठा फरक जाणवतोय.
Yes.
अ, पहिलं मला व्यायाम करताना धाप वगैरे लागायची, पण आता अ, धाप वगैरे मला काहीच लागत नाही आणि दिवसभर एकदम फ्रेशनेसपणा जाणवतो. मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही आता माझं वजन किती कमी झालंय, पण असं वाटतंय की वजन चांगल्या पद्धतीने कमी होतंय माझं.
Yes, great. हे पॉझिटिव्ह रिझल्ट, याला म्हणतात रिझल्ट. सुरुवातीला त्यांनी केलंय दहा बारा दिवस विदाऊट न्यूट्रिशन, काहीही घडलं नाही आणि नंतर लगेच न्यूट्रिशन स्टार्ट केलं तर स्वतःमध्येच त्यांना बदल जाणवायला लागले. यस, खूप छान सर, खूप छान. मी नेहमी सांगत असतो की न्यूट्रिशनचा रोल खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या शरीरामध्ये, खूप इम्पॉर्टंट आहे. कॅल वजन कमी करणं म्हणजे कॅलरीज मॅनेज करणं, आणि कॅलरीज मॅनेज करायचं असेल तर तुम्हाला तुमचं मील रिप्लेस करावं लागेल, तुमचा नाश्ता रिप्लेस करावा लागेल, तुमचं जेवण रिप्लेस करावं लागेल गुड न्यूट्रिशन सोबत. Yes, low calorie, low glycemic index food सोबत, म्हणजेच आपलं न्यूट्रिशन, तरच वजन कमी होतं. Yes, thank you sir, thank you so.